नमस्कार मित्रांनो मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण communication या विषयावरती चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीने communication चा impact आपल्या जीवनावरती झाला आहे, आपले पूर्वज एकमेकांसोबत कशा प्रकारे संवाद करायचे, आपण कशा पद्धतीने करत आहोत आणि येणारी भविष्यातील पिढी कशा पद्धतीने संवाद करेल, सोबतच communication साठी लागलेले शोध, नवनवीन technology अशा बऱ्याच इंटरेस्टिंग गोष्टी देखील आपण पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरुवात करूयात आजच्या या आपल्या इम्पॅक्टफुल व्हिडिओज. स्वागत आहे मित्रांनो आपलं Marathi impact मध्ये. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, अश्मयुगीन काळात माणूस आपला संदेश म्हणजे आपला मेसेज लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी किंवा दुसऱ्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी गुहेमध्ये दगडावरती चित्र कोरत असत, त्यातून ते संदेश देण्याचा प्रयत्न करत असत. त्यांची ही एक प्रकारची communication करण्याची मेथड होती. communication करण्याची पद्धत अश्मयुगीन काळात वेगळी होती, मध्ययुगीन काळात ही वेगळी होती आणि आता सध्याला ही फारच बदललेली आहे आणि भविष्यामध्ये ही पद्धत खूपच बदलली जाणार. म्हणजे ही एक डार्विनच्या थेरीसारखी इव्हॉल्विंग प्रोसेस आहे. आम्ही ज्या पद्धतीने संवाद साधतो त्यात विलक्षण परिवर्तन झाले आहे. तंत्रज्ञान म्हणजे technology जलद गतीने ॲडव्हान्स होत चालली आहे. त्यामुळे भविष्यात या communication च्या दळणवळणाच्या क्षेत्रामध्ये भरपूर पॉसिबिलिटीज उत्पन्न होतील. एक गोष्ट निश्चित आहे, आपली कनेक्ट करण्याची, आपल्या आयडिया शेअर करण्याची आणि एकमेकांना समजून घेण्याची आपली क्षमता मानवी प्रगतीमध्ये एक प्रेरक शक्ती बनून राहील. कल्पना करा की आमचे पूर्वज त्यांच्या मित्रांना फक्त हातवारे करून त्यांच्या छान छान नवीन केव पेंटिंगबद्दल सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. communication खूप बदलले आहे मित्रांनो. मित्रांनो, आपण पहिल्या काळात संवाद कसे करत होतो आणि आता तेच communication कशा पद्धतीने आजच्या या मॉडर्न जगामध्ये बदलले आहेत, चला तर पाहूयात. आपण पहिल्यांदा आपल्या इतिहासापासून सुरुवात करूयात. तुम्ही पुस्तकात stone age बद्दल शिकला असालच. तेव्हा म्हणजे अश्मयुगात आमचे सर्वात जुने पूर्वज त्यांचा संदेश पोहोचवण्यासाठी बॉडी लँग्वेज आणि विविध प्रकारच्या आवाजावर अवलंबून होते. कल्पना करा की तुम्ही तुमच्या मित्राला सांगण्याचा प्रयत्न करा की जवळच एक वाघ आहे, पण हे मात्र विविध प्रकारच्या आवाजाने आणि बॉडी लँग्वेजचा वापर करून पहा. म्हणजे आपण इमॅजिन करू शकता की कशा पद्धतीने आपले पूर्वज हे एकमेकांशी या पद्धतीने संवाद साधत होते, आपल्या तोंडातून एकही शब्द न काढता. मित्रांनो, ज्या cave paintings असतात म्हणजे गुहेमध्ये काढलेले चित्र, त्यांची ताकद ही खूप मोठी होती. म्हणजे आज जे आपण सोशल मीडिया वापरत आहोत त्या सोशल मीडियावरती विविध प्रकारचे पोस्ट येतात. सेम प्रकारे त्यांची जी पेंटिंग असायची ते एक प्रकारे आजच्या सोशल मीडियाच्या पोस्टप्रमाणेच होते. त्यांची शेअर करण्याची पद्धत ही पेंटिंगच्या माध्यमातून होती. आपल्याला वाटत असेल की हे सजावटीसाठी काढलेले चित्र होते, पण असे नसून आपला मेसेज, संदेश लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ही एक प्रकारची त्यांची प्रभावी पद्धत होती. यामध्ये ते शिकार करत असतानाचे विविध प्रकारच्या प्राण्यांची चित्रे किंवा त्यांचे आनंदी क्षण, सेलिब्रेशन्स, पार्टीज या प्रकारची चित्रे काढून ते आपल्या कथा शेअर करत होते. त्यानंतर जेव्हा माणसाची उत्क्रांती होण्यास सुरुवात झाली तेव्हा आपण मध्ययुगीन काळामध्ये आलो.
जसे आम्ही मध्ययुगीन काळात पदार्पण केलो, लोक फक्त चित्रांवर अवलंबून राहून कंटाळले होते आणि तेव्हा लेखनाचा शोध लावला गेला. प्राचीन egypt च्या संस्कृतीमध्ये म्हणजे अँशियंट egypt मध्ये hieroglyphics नावाच्या पद्धतीपासून लेखनाची सुरुवात झाली असे म्हणण्यास काही हरकत नाही. hieroglyphics म्हणजे नेमके काय? तुम्हाला स्क्रीनवरती जे चित्र दिसत आहे त्यास आपण hieroglyphics असे म्हणतो. म्हणजे ही एक इजिप्शियन लोकांनी विकसित केलेली अल्फाबेट म्हणजे वर्णमालेसारखी सिस्टीम होती. यामध्ये बरेच प्रकारचे सिम्बॉल्स असत. ही त्यांची लेखनाची पद्धत आजही आपणास पाहायला मिळते. तुम्ही जर कधी egypt मध्ये असेच टुरिझमसाठी किंवा कामानिमित्त गेला तर जगातील सात आश्चर्यापैकी एक असलेले गिझाचे पिरॅमिड याच्यासोबत त्यांची ही अँशियंट रायटिंग सिस्टीम पाहण्यास विसरू नका. त्यांची ही एक प्रणाली एक सुरुवात होती, परंतु शिकणे अगदी सोपे नव्हते. त्यानंतर जगातील प्रथम वर्णमालेचा जिथे चिन्हे बोलण्याच्या आवाजात रूपांतरित झाली. यामुळे ग्रीक आणि रोमनसारख्या भाषा लिहिण्याचा अगदी सोप्या पद्धतीने लेखनाचा मार्ग मोकळा झाला, ज्यामुळे शेवटी पुस्तके लिहिण्यात आली आणि अधिक प्रमाणात ज्ञानाची देवाणघेवाण झाली. मित्रांनो, वर्णमालेचा शोध जरी लागला असला तरी लोक त्या अक्षरांना भिंतीवरच लिहित होते, पण काही काळाने ते लिहिण्यासाठी चर्मपत्राचा वापर करू लागले. म्हणजे हे एक प्रकारे शेळ्या मेंढींसारख्या प्राण्यांच्या स्किनपासून तयार केलेले असे, जे टिकण्यासाठी अधिक मजबूत असत आणि लिहिण्यासाठी अधिक पोर्टेबल मानले जाई आणि प्रवासामध्ये घेऊन जाण्यास हे अधिक सुलभ होते. आपण मूवीजमध्ये, मालिकामध्ये वगैरे पाहिलं असाल की कशा पद्धतीने जे पहिले राजा लोक होते वगैरे ते या चर्मपत्राचा वापर आपल्या मेसेज एकमेकांना पाठवण्यासाठी यांचा वापर करत होते. त्यानंतर अनेक वर्षे या चर्मपत्राचा वापर केला जाई, जोपर्यंत मशिनरीचा शोध लागला नाही तोपर्यंत. जेव्हा प्रिंटिंग प्रेसचा शोध लागला तेव्हापासून या चर्मपत्रांचा वापर कमी प्रमाणात होऊ लागला. साल होते चौदाशे चाळीस. या वर्षाच्या आसपास जर्मनीच्या जोहान्स गुटेनबर्ग तिने जगातील पहिली प्रिंटिंग प्रेस तयार केली. ही प्रेस त्या काळातील internet सारखीच होती, त्यामुळे एक क्रांती झाली. अचानक पुस्तकांची निर्मिती जलद गतीने होऊ लागली आणि महाग असणारी पुस्तके स्वस्त होऊ लागली, ज्यामुळे लोक भरपूर प्रमाणात त्यांना विकत घेऊ लागले आणि या क्रांतीमुळे प्रत्येकासाठी ज्ञान घेणे अधिक सुलभ झाले. त्यानंतर आता आपण वळूयात साल अठराशेच्या काळाच्या आसपास. मित्रांनो, telephone येण्याआधी अठराशे सदोतीस या साली telegraph चा शोध लागला. तेव्हापासून digital communication ला सुरुवात झाली. हे जर आत्ताच्या काळात आपण कम्पेअर केले तर हे खूप खूप स्लो होते. यामुळे आपणास मेसेज जलद गतीने तर पाठवता येत नव्हते, परंतु पाठवता येत होते. ही एक त्या काळात नवीन क्रांती होती, पण ही एक मोठी झेप होती, ज्यामुळे मेसेजेस इलेक्ट्रिकल पल्सचा वापरून आणि telegraph च्या शोधकर्ता मोर्स यांच्या नावावरून पडलेल्या मोर्स कोडचा वापरून संपूर्ण खंडामध्ये पाठवण्यास सुरुवात झाली, आशियातून अमेरिकेत किंवा अमेरिकेतून युरोपमध्ये. त्यानंतर अठराशे शहात्तर साली alexander graham bell च्या शोधामुळे लोकांना लांब अंतरावर रिअल टाईममध्ये गप्पा मारता येऊ लागल्या. मेसेज रिसीव्ह होण्यासाठी telegraph सारखे दिवस, आठवडे किंवा महिन्यांचा वेळ लागत नसे. आणि महत्त्वाचे म्हणजे telegraph फक्त टेक्स्ट मेसेजिंग डिव्हाइस होते, पण telephone द्वारे रिअल व्हॉइस communication करण्याची सुरुवात झाली, तेही जलद गतीने. आता मात्र माणसाला खूप दिवस किंवा आठवडे वाट पाहण्याची गरज भासत नव्हती. त्यानंतर आली internet क्रांती. telephone च्या शोधानंतर तब्बल एकशे सात वर्षांनी एक जानेवारी एकोणीसशे त्र्याऐंशीला प्रथमच internet चा शोध लागला. कम्प्युटरच्या शोधानंतर internet ने communication कायमस्वरूपी बदलले. Email, instant messaging, social media यांचा वापर करून आम्ही कोणाशीही जगात कुठेही त्वरित कनेक्ट होऊ शकतो. इवन स्पेसमध्ये सुद्धा आपले अंतराळवीर internet चा वापर करतात. याच्यापेक्षा फास्ट मला वाटत नाही की कोणती technology येईल. तुम्हाला काय वाटते खाली कमेंट्समध्ये मला सांगा. मित्रांनो, हे तर काहीच नाही. आत्तापर्यंत आपण पाहिलो की कशा प्रकारे communication इव्हॉल्व्ह होत गेले, अगदी अश्मयुगीन काळापासून ते मध्ययुगीन काळात आणि सध्याला पण. कधी विचार केलात का भविष्य कसे असणार? विचार केला तर हे खूप इंटरेस्टिंग आहे, कारण आत्ता तर ai म्हणजे artificial intelligence technology आली आहे आणि कॉन्स्टंटली अगदी जलद गतीने इव्हॉल्व्ह होण्यास ही सुरुवात झाली आहे. communication एकदम ट्रान्सफॉर्म होणार आहे. आत्ताच आपण पाहत आहोत की तुम्ही देखील काही ना काही ए आयची मदत घेऊन माहिती मिळवली असाल किंवा किंवा तुमच्यापैकी काही जण काहीतरी तयार केला असाल, जसे की जे पाहिजे ते फोटोज क्रिएट केला असाल, व्हिडिओज तयार केला असाल, अगदी म्युझिकही कंपोज करता येते. अजून काय काय तयार करता येते याची कल्पनाच आपण करू शकत नाही. ए आयविषयी डिटेलमध्ये आपण एका नवीन व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. आता आपण फोकस करूयात फक्त communication या विषयावरती. सोबतच जगातील कोणतीही भाषा तुम्ही ट्रान्सलेट करू शकता. तुम्हाला कोणती नवीन भाषा शिकण्याचीही गरज पडणार नाही. हे आम्हाला भाषेतील अडथळे दूर करण्यात आणि आणखी लोकांशी संपर्क साधण्यात मदत करेल. हेच ए आयचे communication मध्ये फ्युचर आहे. हे तर काहीच नाही मित्रांनो, आपण व्हिडिओ पाहता, व्हिडिओ कॉल करता, आपल्याला व्हिडिओ समोर दिसतो एका स्क्रीनवरती. पण व्हर्च्युअल रियालिटी vr कधी ऐकलात का? तुमच्यापैकी काही जण या नवीन technology चा अनुभव देखील घेतला असाल. ही अशी technology आहे ज्याच्यामध्ये आपण प्रत्यक्षात त्या व्हिडिओमध्ये असल्याचा अनुभव आपल्याला घेता येतो. एक प्रकारचे डिव्हाइस आपण आपल्या डोळ्यावरती घालतो. म्हणजे विचार करा की कोणी आपल्यासोबत व्हिडिओ कॉल केला आहे तर आपल्याला असे वाटेल की आपण त्याच्यासोबत त्याच रूममध्ये आहोत, किंवा आपले मित्र कुठेतरी पार्टी करत असतील तेव्हा त्यांनी तुम्हाला कॉल केला तर तुम्हाला असे वाटेल की तुम्ही खरोखरच त्या पार्टीमध्ये एन्जॉय करत आहात. तुम्ही थिएटर्समध्ये थ्री डी पिक्चर्स वगैरे पाहिले असाल, त्याच्याहीपेक्षा ॲडव्हान्स ही vr technology आहे आणि हे देखील communication चे फ्युचर असणार आहे. आपण बातम्यांमध्ये वगैरे ऐकलं असाल की जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती elon musk यांनी माणसाच्या ब्रेनमध्ये चिप बसवण्याची नवीन technology वर काम करत आहेत. हे जर विकसित झाले तर communication नेक्स्ट लेवलला जाणार आहे. तर मित्रांनो, communication चा impact म्हणजे प्रभाव आपल्या मानवी जीवनावर कशा पद्धतीने झाला आहे आणि तुम्ही communication चा इतिहास कशा पद्धतीने होता व फ्युचर कशा पद्धतीने असणार आहे या सर्व गोष्टी आपण डिटेलमध्ये चर्चा केली. तर मित्रांनो, communication मुळे आपले जीवन कशा पद्धतीने ट्रान्सफॉर्म झाले आहे, त्याच्यामुळे फायदा झाला आहे की नुकसान, हे तुम्ही कमेंट्समध्ये लिहून कळवा. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा. भेटूयात मित्रांनो अशाच एका नवीन प्रभावी व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.